कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची रात्र. जे लोक या दिवशी बारा वाजेपर्यंत जागरण करतात आणि त्यानंतर चंद्राची पूजा करतात, सेवा करतात, आनंदाने रमतात त्यांच्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होते. पण लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात आणि ही अक्काबाई कोजागिरीच्या दिवशी सर्वांच्या घरावरून फिरत असते. कोण झोपलेलं आहे, कोण जागरण करत आहे हे ती पाहत असते आणि झोपलेल्या लोकांबरोबर ती रागावते आणि त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण या उलट जे जागरण करतात त्यांच्यावरती सुख, समाधान, समृद्धी, ऐश्वर्य आणते. तर आपल्याला बारा वाजता अशी कोजागिरीची पौर्णिमा मांडणी करायची आहे, सेवा करायची आहे, मंत्र बोलायचा आहे, नंतर नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर पूजा मांडणी कशी करायची याची सविस्तर माहिती पाहण्यासाठी खाली लिंकवर लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा. या यूट्यूब चॅनलवर त्याचा पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल. धन्यवाद.